L V H junior college Nimgaon येथील प्राध्यापक प्रवीण यादवराव देवरे यांना गुरु आराध्य फाउंडेशन नाशिक यांच्या विद्यमाने राज्यस्तरीय महाराष्ट्र कोहिनूर रत्न दोन हजार पंचवीस पुरस्कारासाठी प्राध्यापक प्रवीण देवरे यांची निवड करण्यात आली. हा पुरस्कार यांना शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल देण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा तेवीस फेब्रुवारी रोजी नाशिक येथे संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गुरु आराध्या फाउंडेशन संस्थापिका अध्यक्षा डॉक्टर अर्चनाताई आहेर गणोरेकर, उपाध्यक्ष परमानंद खर्डे, सचिव प्राध्यापक ललित खैरनार, खजिनदार भाऊसाहेब आहेर, मधुकर शिवाजी कड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रश्मीताई हिरे, दिनकर अण्णा पाटील, सभागृह नेता तथा नगरसेवक नाशिक मनपा doctor Sitaram Kolhe, A C P commissioner office Nashik, Samadhan Deore, संस्थापक रायगड प्रतिष्ठान, आदर्श सामाजिक कार्यकर्ते हरिभक्तपरायण राहुल महाराज साळुंके, विश्वस्त श्री संत निवृत्तीनाथ समिती संस्थान त्र्यंबकेश्वर, भूषण भास्कर पगार, सतीश गंगाधर गुंजाळ, नायब सुभेदार देशसेवा नाशिक, N I S U B आदी मान्यवर यांच्या शुभ हस्ते तेवीस फेब्रुवारी रोजी नाशिक नगरी वितरण करण्यात आला. प्राध्यापक देवरे यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल याआधी विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलेले आहे. त्यांचे शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातून अभिनंदन करण्यात आले आहे.